सराव संच 1.2 इयत्ता पाचवी. बघा त्यातील सहावं गणित 4 2 3 5 7 8 3 1 2 9 7 या संख्या मालिकेत दोन संख्याचा गुणाकार विषम संख्या येतो अशा एकूण किती जोड्या आहेत? या ठिकाणी काय करायचं तर दोन संख्याचा गुणाकार करायचा आणि तो गुणाकार विषम संख्या असली पाहिजे. अशा किती जोड्या येतात हे आपल्याला काय करायचं आहे, शोधून काढायचे. मग बघा प्रथम आपण काय करूया, 4 गुणिले 2 करूया. 4 गुणिले 2, 4 2 8. त्याच्यानंतर बघा 2 गुणिले 3 बरोबर 6. त्याच्यानंतर 3 गुणिले 5, 5 त्रिक 15, म्हणजे ही काय होईल, एक जोडी होईल विषम संख्येची. त्याच्यानंतर बघा 5 गुणिले 7, 5 गुणिले 7, 5 7 35, मग ही देखील काय होईल, एक जोडी होईल विषम संख्येची. त्याच्यानंतर बघा 7 गुणिले 8, 7 गुणिले 8, 7 8 56. त्याच्यानंतर 8 गुणिले 3, 8 गुणिले 3 24 येईल. ही झाली समसंख्या. त्याच्यानंतर 3 गुणिले 1, 3 गुणिले 1, 3 1 3, मग ही पण काय झाली तर विषम संख्या झाली, म्हणजे ही पण काय होईल, विषम संख्येची जोडी होईल. त्याच्यानंतर 1 गुणिले 2, 1 गुणिले 2 म्हणजे बे एके बे, या ठिकाणी समसंख्या आली त्यामुळे ही काय जोडी होणार नाही. त्याच्यानंतर बघा 2 गुणिले 9, 9 2 18, या ठिकाणी पण समसंख्या आलेली आहे. त्याच्यानंतर 9 गुणिले 7, 9 7 63, म्हणजे ही पण काय होईल, एक विषम संख्येची जोडी होईल. बघा या ठिकाणी आपण विषम संख्या शोधूया. या ठिकाणी 15, 35 आणि त्याच्यानंतर बघा या ठिकाणी 3 आणि या ठिकाणी 63, म्हणजे 1 2 3 आणि 4 विषम संख्या असणारे ज्या जोड्या आहेत ती किती तर 4 आहे. म्हणून प्रश्न क्रमांक 3, सॉरी पर्याय क्रमांक 3 हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7, 11, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91 या संख्या मालिकेत एकक स्थानी 1 हा अंक असणाऱ्या एकूण किती संयुक्त संख्या आहेत? आता या प्रश्नामध्ये बघा सर्वच ठिकाणी एकक स्थानी काय एक अंक आहे. आता आपल्याला संयुक्त संख्या कोणत्या आहेत हे आपल्याला काढायचं आहे. संयुक्त संख्या म्हणजे काय, ज्या संख्या मूळ संख्या नाहीत आणि ज्या संख्येला विभाजक जास्त आहेत अशा संख्येंना काय म्हटलं जातं तर संयुक्त संख्या असं म्हटलं जातं. आता 11, 11 ही काय मूळ संख्या आहे, 11 ही काय मूळ संख्या आहे, कारण का तर 11ला फक्त 11 या संख्येने भाग जातो. 21, 21 ही काय संयुक्त संख्या आहे. 7 गुणिले 3 केल्यानंतर किती येतं तर 21 येतं, म्हणून 21 ही काय तर संयुक्त संख्या आहे. त्याच्यानंतर 31, आता 31 पण काय मूळ संख्या आहे. 41 पण काय मूळ संख्या आहे, कारण 31 41 या संख्येला काय होतं त्या संख्येने भाग जातो. त्याच्यानंतर बघा 51, 51, 51 ही काय तर संयुक्त संख्या आहे, कारण 17 गुणिले 3 केलं तर किती येतं 51 येतं, 17 ते 51, म्हणून ही काय 51 ही संयुक्त संख्या आहे. त्याच्यानंतर 61, 71 या काय आहेत तर मूळ संख्या आहेत, मूळ संख्या आहेत. त्याच्यानंतर 81, 91, आता 81 ही काय आहे तर संयुक्त संख्या आहे. 9 गुणिले 9, नव्वी नव्वी 81 आणि 91 13 गुणिले 7 केल्यानंतर किती येतं 91 येतं, म्हणजे 13 7 91, म्हणून ह्या दोन काय तर संयुक्त संख्या आहे. मग संयुक्त संख्या काढूया आपण. या ठिकाणी 81, 91, 21 आणि 51 ह्या काय तर 4 संयुक्त संख्या आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 8, 4 3 1 5 1 6 1 4 3 1 5 3 2 5 1 1 5 2 1 5 4 1 5 1 या संख्या मालिकेत 1 नंतर लगत 5 आहे, परंतु 5 नंतर लगत 1 नाही असा 5 हा अंक किती वेळा आलेला आहे. बघा या ठिकाणी काय सांगितलंय, 1 नंतर लगत 5 आहे, 1 नंतर लगत 5 म्हणजे 1 नंतर लगत 5, परंतु नंतर एक अंक नाही, असं किती वेळा झाले. आता या ठिकाणी 1 आहे, लगत 5 आहे, पण त्याच्यानंतर 1 आहे, त्यामुळं ही संख्या धरली जाणार नाही. या ठिकाणी पण 1 आहे, त्याच्यानंतर काय 4 आहे, आणि आपल्याला काय पाहिजे 1 नंतर 5 पाहिजे आणि 5 नंतर 1 नको. आता या ठिकाणी झाले बघा 1 5 आणि 3, ह्या संख्या काय झाले 1 नंतर 5 आहे आणि 5 नंतर काय लगत 1 नाही, तर कोणता अंक आहे 3 आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पण तसंच आहे, 1 नंतर 5 आहे आणि 5 नंतर 2 आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी 1 नंतर 5 आहे आणि 5 नंतर 4 आहे, म्हणजे असं किती वेळा झालेलं आहे तर 3 वेळा झालेलं आहे बघा. पर्याय क्रमांक 2 हे काय या प्रश्नाचं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 9, खालील संख्या मालिकेत जोडमूळ संख्या एकूण किती जोड्या आलेल्या आहेत? या ठिकाणी बघा एकूण जोड मूळ संख्येच्या किती जोड्या आलेल्या आहेत हे पाहायचं आहे. या ठिकाणी बघा 1 ते 100 मध्ये 8 जोड मूळ संख्येच्या जोड्या आहेत. 3 5 5 7 11 13 17 19 29 31 41 43 59 61 आणि 71 ते 73. आता यामध्ये बघा 11 ते 13, त्याच्यानंतर 29 31 आणि 71 ते 73 ह्या काय तर जोडमूळ संख्या आहेत. म्हणून यामध्ये पर्याय क्रमांक बघा 2 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल. बघा गणित दहावं, 3242, 3240, 3292, 3248, 3297, 3263, 3212, 3232 या संख्या मालिकेत 2 ने निशेष भाग जाणाऱ्या संख्यांचा चढता क्रम लावण्यास येणाऱ्या पहिल्या व शेवटच्या संख्येची बेरीज किती? आता या ठिकाणी 2 ने निशेष भाग जाणाऱ्या संख्या कशा काढायच्या, तर या ठिकाणी भाग लावत बसायचं नाही, तर ज्या संख्येच्या शेवटी 0 2 4 6 8 असे अंक आहेत त्या संख्येला काय होतं तर 2 ने निशेष भाग जातो. म्हणजे 2च्या कसोटीचा या ठिकाणी काय करायचा आहे, वापर करायचा आहे. मग 2 ने निशेष भाग जाणारी संख्या कोणती आहे तर ही आहे, कारण या संख्येच्या शेवटी काय तर 2 आहे. 0 ही देखील काय तर 2 ने निशेष भाग जाणारी संख्या आहे. ही देखील 2 ने निशेष भाग जाणारी संख्या आहे. त्याच्यानंतर ही देखील 2 ने निशेष भाग जाणारी संख्या आहे. या ठिकाणी बघा 7 आहे एकक स्थानी, त्यामुळे 2 ने निशेष भाग ह्या संख्येला जात नाही. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी 3 आहे म्हणजे 3263, तर ह्या एकक स्थानी कोणता अंक आहे 3 आहे, मग 2 ने निशेष भाग या संख्येला जात नाही. या ठिकाणी 2 आहे, मग या ही संख्येला काय होतं तर 2 ने निशेष भाग जातो आणि 3232 या संख्येला काय होतं 2 ने निशेष भाग जातो. आता या संख्या काय करायच्यात आपल्याला चढत्या क्रमाने मांडून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी बघा आपण चढत्या क्रमाने काय करूया, संख्या मांडून घेऊयात. पहिली जी संख्या येईल ती कोणती येईल, 3212, त्याच्यानंतर 3232, त्याच्यानंतर 3240, 3240. चढत्या क्रमाने म्हणजे चढत चढत जायचं. 3242, 3242, त्याच्यानंतर 3248, 3248, आणि त्याच्यानंतर 3292, 3292. आता यांनी काय सांगितलंय, चढता क्रम लावल्यास येणाऱ्या पहिल्या व शेवटच्या संख्येची बेरीज किती. आता पहिली संख्या कोणती, 3212 आणि 3292 शेवटची संख्या, या संख्येची बेरीज करायची. आता या ठिकाणी बघा 3212 अधिक 3292. आता याचं उत्तर बघा, 2 आणि 2 4, 9 आणि 1 10, हातच्याला 1, त्याच्यानंतर 2 आणि 2 4 आणि 1 5, 3 आणि 3 6, 6504. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल.